कोण गुरुदत्त साहेब रमेश पाटील बोलतो तुम्हाला काय वाटतं आरक्षण टिकेल का बघा मी संविधानिक दृष्ट्या स्पष्ट सांगतो की ती जी टेस्ट करण्यात आलेली आहे ती एज्युकेशनल म्हणण्यापेक्षा फक्त इकॉनॉमिकल टेस्ट केलेली आहे आर्थिक मागासले तर नाही नाही टिकत नाही तर मग तुम्हाला वाटतं ना सरकारने चॉकलेट दिलं म्हणून नाही नाही बघा लक्षात ठेवा राजकारणी लोक सत्तेतले असो की विरोधातले असो दोन्हीची सारखीच भूमिका आहे तुम्हाला वाटतं म्हणजे चॉकलेट दिलं पन्नास टक्केचा अर्थात पाहिजे होतं म्हणजे रमेश हे असले चॉकलेट बिस्किट शब्द मी वापरत नाही मी म्हणतो आहे बरोबर म्हणजे तुम्हाला वाटतं का पन्नास टक्के मराठा अन्याय झाला म्हणून एक लक्षात ठेवा रमेश मराठा भाऊ जे आपले आहेत ते सामाजिक मागास नाही आहेत त्याच्यामुळे अन्याय किंवा हक्काचं किंवा असं म्हणणं योग्य नाही आर्थिक मागास आहेत आर्थिक मागासचं दहा टक्क्याचं आरक्षण स्पष्ट आहे नाही तर तुम्हाला वाटतं का म्हणजे तुम्हाला वाटतं का पण मराठ्यांना पन्नास टक्केचं हात भेटलं पाहिजे म्हणून नाही नाही रमेश देता येणार नाही सामाजिक मागास असेल तरच पन्नास टक्के चार्ज जात लक्षात ठेवा मी सुद्धा मराठा आहे पण खूप लोक गरीब आहे हो मराठा समाजामध्ये सामाजिक मागास नाहीत ना रमेश सामाजिक मागासची व्याख्या बघ ना अहो आज पण लक्षात ठेवा बघ ना आज काबीळ झाला तर लोक डॉक्टर जात नाही ते मांत्रिकाकडे जाते प्रत्येक ठिकाणी बघा खेड्यापाड्यामध्ये सर्व सर्वात जास्त समाज आहे ना सामाजिक मागासचे तत्व एकदा तपासून तर घ्या माझं काय म्हणणं माहिती आहे बरं माझं एवढं म्हणणं तुम्ही जाऊच नका ना मग सध्या मग आता त्याच्यामध्ये नाही नाही रमेश नाही शेवटी जिम्मेदारी एक दायित्व आहे अहो कोणती जिम्मेदारी आता मला सांगा नाही पण तिने ना आता त्यांनी तर मग तुम्ही तुम्ही जाऊ नका सध्या नाही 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 रमेश म्हणजे तुम्ही पुढे जाणारच का जाणार शंभर टक्के जाणार कारण त्यातल्या जागा ऐकून घ्या रमेश ऐकून घ्या या देशामध्ये या राज्यामध्ये जे खुल्या जागा असतात त्या आता जागा ज्या बहात्तर टक्के रिझर्वेशन झालं आपल्याकडं अडतीस टक्के राहिलंय त्याच्यामध्ये तेहतीस ते टक्के ते महिला भगिनींसाठी आहे त्याच्यामध्ये खेळाडूंसाठी आहे एक टक्का अनाथ भावांसाठी आहे त्याच्यामध्ये माजी सैनिकांसाठी आहे फक्त बारा टक्के जागा शिल्लक राहतात रमेश मराठी समाजाने करा कर काय बघा तुम्ही सांगा तुम्ही काय करा बघा तुम्ही काय करा बघा तुम्ही तुम्ही सांगा ठीक आहे मी तुम्हाला चांगला वकील समजतो ठीक आहे समज काय करू मग मी दहा टक्के जे याचं आरक्षण आहे आर्थिक निकषावर त्याचा लाभ घ्यावा की अत्यंत उत्तम आहे राजकारणी लोक राजकारण करत राहते पण आम्ही म्हणतात पाठी बघे ना सदावरती साहेब आम्ही जरांगे बाटला ते मागे मागे आता सांगतो आम्हाला येणार बघा ठीक आहे तुमची बघा तुम्ही विरोध करा मला माहिती होतं कोणी आण शंभर टक्के पण मला माहिती का बघा सरकारने फसवलं यात तुमच्यासारखे सारख्या पण असं थोडं त्रास देतात असं वाटतं साहेब त्रास रमेश मी कधीच देणार जाऊच नका ना, ना, ना। मग तुम्ही एक काम करा एवढं मराठा समाजावर प्रेम जाऊच नका ना मग तुम्ही नाही नाही माझा रमेशचा माझं प्रेम आहे ह्या प्रेमाचा अर्थ तत्वासोबत तडजोड नसते आणि हे संविधानिक तत्व आहे त्या नागसेन मनातून तेच तर शिकत आहे म्हणजे तुम्हाला वाटत सगळे लोकदा वगैरे सगळ्याच भेटू रमेश तुम्ही जाऊ नका ना तुम्ही जाऊ नका ना पण तुम्ही जाऊ नका ना मी काय म्हणतो तुम्ही जाऊ नका साहेब तुम्ही जाऊ नका पुन्हा माग घालायला जर आपल्याला म्हणतात तुझ्या माहिती माय घालू नको म्हणणं तिथला माग घालू नको गुणवंतांसाठी तुला शिवाय